निळकंठ मुरारजी घटवाई विद्यालय वडनेर येथे
तर काही आवाज नाही का पाठवतो.
ग्रेट बॅकयार्ड व बर्ड काउंट संपन्न.
सर देखून मैं जब भी चमका मैं.
निसर्गसाथी फाउंडेशन व महाराष्ट्र पक्षमित पक्षीमित्रतर्फे निळकंठराव मोरारजी घटवाई विद्यालय वडनेर येथे बर्ड काउंट हा कार्यक्रम आज संपन्न झाला. या बर्ड काउंटमध्ये विविध पक्ष्याच्या नोंदी करण्यात आल्या आहे. पक्षी गणनेमध्ये विद्यार्थ्यांचा सुद्धा सहभाग आला. विद्यार्थ्यांच्या सहभागामुळे पक्षीगणनासोबतच विद्यार्थ्यांनासुद्धा विविध प्रकारचे पक्षी पाहण्याची, त्यांचे निरीक्षण करण्याची संधी मिळाली. निळकंठ मुरारजी घटवाई विद्यालय येथे पक्ष्याच्या वीस प्रजातीची नोंद करण्यात आली. या बर्ड काउंटमध्ये झाडावर असलेल्या सुगरण बयावीवर पक्ष्याच्या घरट्याची माहितीसुद्धा विद्यार्थ्यांना देण्यात आली. घरटी बनविताना सुगरण पक्षी काय क्षमता घेते, घरटी बनविण्यासाठी विज्ञानाचा वापर कसा केला जातो किंवा घरटे कसं विज्ञानपूरक आहे याचा याची इदभूत माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. या बर्ड काउंट प्रसंगी विद्यार्थ्यांमधला गणवेश बोरकर हा विद्यार्थी पक्ष्याचे आवाज काढण्याचा प्रयत्न करत होता. त्याला विविध पक्ष्याचे रेकॉर्ड आवाज देऊन त्याला पक्षी आवाजामध्ये तज्ज्ञ करण्याचा निश्चय निमू घटवाई विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री रवींद्र गोडे सर यांनी व्यक्त केला. याकरिता महाराष्ट्र पक्षीमित्र व निसर्गसाथी निमू घटवाई शा घटवाई शाळेला विविध पक्ष्याची आवाजाची रेकॉर्डिंग उपलब्ध करून देणार आहे. या बर्ड काउंट कार्यक्रमामध्ये विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सहभाग झाला. दुर्बिणीच्या माध्यमातून झाडावरील पक्षी तसेच पानवट्यावरील पक्ष्याचे निरीक्षण केले असून विद्यार्थ्यांसाठी बर्ड काउंटचा कार्यक्रम हा अविस्मरणीय राहिला. सर्व विद्यार्थ्यांनी पक्षी निरीक्षण झाल्यानंतर निसर्गसाथी प्रवीण कडू, प्रशांत हिवंस, यशवंत शिवणकर, प्राचार्य रवींद्र गोडे सर, उपमुख्याध्यापक गणेश चोडे सर यांनी आभार मानले. या बर्ड काउंटमध्ये नोंदी घेण्यात आलेले पक्षी व त्यांची संख्या मोठी होती.
नवनवीन बातम्यांचा खजिना पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.